हाय सर्वांना, कसे सर्वजण? तर आज मी ब्लाऊज शिवलेला आहे मस्तपैकी आणि तुम्हाला त्याची डिझाईन पण दाखवणार आहे. हे बघा, बघू शकता. तर आपण बॅक कॅमेऱ्याने बघू, तुम्हाला कशी वाटते मला नक्की कमेंट करून सांगा. तर हे पहा, बघू शकता. आणि ही डिझाईन मी पहिल्यांदा शिवलेली आहे बघा. पहिल्यांदा म्हणजे एका ब्लाऊजवरती ट्राय केली मी, तुम्हाला दाखवते तो ब्लाऊज. तर हे बघा, ह्या साध्या ब्लाऊजवरती आधी ट्राय केली मी डिझाईन ती आणि मला परफेक्ट आली बरं का ती. बघू शकता तुम्ही. आधी साध्या ब्लाऊजवर केली. 35च रुपयाचा ब्लाऊज पीस आहे हा आणि अस्तर आणलं त्याला सेपरेट. तर आली मला डिझाईन. त्यासाठी मग हा खूप महाग साडी होती, त्याच्यामुळे आधी साध्या ब्लाऊजवर ट्राय केली आणि नंतर ना मग ह्या साडीवरती केली. आता कसं महाग साडी आहे त्याच्यामुळं जरा लगेच काय ट्राय करता येत नाही नवीन डिझाईन, त्यासाठी मी नंतर ह्याच्यावरती केली. तर बघा अशी डिझाईन आलेली आहे आणि तुम्हाला पूर्ण दाखवते ब्लाऊज मी आता. हे बघा, पुढे पण मी अशी हे लावलेले आहे, पायपिंग ह्याचीच केलेली आहे. हिरवी साडी आहे बघा ही. काय झालं, खूप वेळ ठेवला ना मी असा, त्याच्यामुळं. हे बघा अशी छान पायपिंग पण केलेली आहे, आतल्या साईडची आहे आणि बाहेरच्या साईडची आहे. बघू शकता, आत्ताच शिवलेला आहे, त्याला हुकं वगैरे काही लावलेली नाही आहेत. आणि ह्याच्यावरची साडी पण दाखवते तुम्हाला. हे बघा, ही साडी आहे ह्याच्यावरची आणि ही साडी ना पूर्ण अशी हिरवट पण नाही आहे, अशी मोरपंखी कलरमध्ये आहे आणि हा कलर चॉकलेटी आहे आणि हा मोरपंखी आहे. आता हा असं पूर्ण हिरवट वगैरे असंच आहे, मोबाईलमध्ये असं दिसतोय. तर अशी साडी आहे ही. त्याचा पदर आहे ना, हे बघा असा पदर आहे याचा. खूप छान वाटते ही साडी, खूप चोपून पण बसते. त्याच्यावरती हा ब्लाऊज आहे बघा. कशी वाटली डिझाईन मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्याच्यामध्ये मी थर्माकोलचे बॉल्स टाकलेले आहेत, तुम्हाला दाखवते. बघा, ह्या साईडचे आहेत, एकाच साईडचे टाकलेत. काय होतं, थर्माकोलचे बॉल्स टाकले ना ह्याची साईज परफेक्ट येते, लहान मोठी होत नाही. बघू शकता, अशी मस्त डिझाईन काढलेली आहे. तर मला नक्की कमेंट करून सांगा कशी वाटली डिझाईन. आणि बाय सर्वांना.